नाव सांगायचं आहे बॅटर आणि एक प्लेअर सौंदरी संघाचा या प्रवीण आणि गणेश, सॉरी गणेश आनंद आहे गोलंदाजी मार्कवर. प्रवीण आणि गणेश ही आघाडीची जोडी सौंदरी संघाकडून. सुंदर दोन्ही संघ सौंदरीचे आहे. ड्राईव्ह केलाय, थोडासा पाय घसरलाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली येतोय, मात्र झेल सुटलाय. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव देखील इथे पूर्ण केली जाते. प्रवीण एक काळ राहिलाय प्रवीणचा, मात्र सध्या काहीसा क्रिकेटपासून दुरावलाय. या सामन्यामध्ये किती छाप सोडेल हे पाहावं लागेल. आनंद गोलंदाजी मार्कवर. यावेळी फटका चांगला सजवलाय, काय होईल त्या ठिकाणी? पंचांचा इशारा येणं बाकी आणि डिक्लरच्या रूपाने एकच धाव मिळेल. डिक्लर झोन आहे, फटका चांगला होता, मात्र कुठेतरी ज्या भौगोलिक रचना आहे, मैदानाची जी मर्यादा आहे, त्या मर्यादेमध्ये तुम्ही चेंडू खेळून काढाल तर तिथे डिक्लरच्या रूपाने एकच धाव मिळेल. पहिलं षटक DKSM Saundari संघाकडून आनंद गोलंदाजी मार्कवर. इथे ड्राईव्ह केला आहे ऑन साईडला, सॉरी ऑफ साईडला. एक धाव, दुसरे धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव पाहता पाहता पूर्ण देखील केले. प्रवीण, काय रनिंग बिटवीन विकेट पाहायला मिळते. दोन भावांमधली लढत. यावेळी फटका चांगला आहे, त्या ठिकाणी काय मिळेल आणि हा षटकार येतोय. विलास याच्या बॅटमधून हा हा दणदणीत कणकणीत षटकार. आज पाहिलं तर मैत्रीपूर्ण लढत आहे. कोण जिंकतोय कोण हारतोय या गोष्टी महत्वाच्या नाहीत, तर क्रिकेटचा आनंद मात्र या दरम्यान लुटला जाईल. कारण एकाच गावच्या दोन टीम आहेत, मुलं भरपूर असल्यामुळे बऱ्याचदा अशा गोष्टी कराव्या लागतात, एका गावच्या दोन टीम खेळवाव्या लागतात. यावेळी फटका फसलाय, थोडासा लांबून खेळण्याचा प्रयत्न, मात्र नो मॅन्स लँडमध्ये ट्रॅव्हल होतोय चेंडू. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी देखील धाव पूर्ण होते. दरम्यान पहिलं षटक कंप्लीट होते. 18 धावा धाव फलकावर लागतात. चांगली धावगती राखले, चांगल्या धावा उभ्या केल्यात पहिल्या षटकामध्ये SGCC Saundari संघाने.
बॉलरचं नाव सांगा. बॉलरचं नाव
सचिन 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 लाल्या.
सचिन. यावेळी फटका खेळलाय, काय होईल त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, मात्र झेल घेऊ शकला नाही. आणि पावसाळी सीझन आहे हा, आज आपल्याला अशा पद्धतीनं तुम्हाला पाहायला मिळतील. थोडासा घसरलाय, दुखापत नसावी. स्लीपर बूट असणं आवश्यक आहे. एकतर तुम्ही बूट घाला किंवा स्लीपर काढून खेळा. 3 धावा या फटक्यावरती प्रवीणला मिळत आहेत. झेल होऊ शकला असता, प्रवीणसारखा महत्त्वपूर्ण बळी घेऊ शकला असता. जरी मैत्रीपूर्ण लढत असली तरी मात्र विजयाचा आनंद हा वेगळाच असतो. पुन्हा एकदा फटका सजवलाय, लाजवाब देखना स्ट्रोक येतोय. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रामध्ये षटकार येतोय. पंच आमच्याकडे इशारा करतायत हात उंचावून की हा षटकार आहे. विलास याच्या बॅटमधून आलेला हा फटका. आणि टीम सुंदरी जुन्या आठवणी इथे उजाळा देताना पाहायला मिळते. एक काळ गाजवला होता या टीमने. सचिन निघतोय विलास याच्यासाठी ब्लॉक कलरचा चेंडू खोदून काढलाय, मात्र डिक्लेअरच्या रूपाने एक धाव मिळेल. श्री भैरवनाथ चषक 2025 आयोजक आहेत श्री काळ भैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक. KSK प्रतिष्ठान अंतर्गत खेळली जाणारी स्पर्धा. धावफलकावर धावा लागतायत 28.
सतीश सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विनंती असेल की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. यावेळी लिडिंग एज घेतली जाते, चेंडू जातोय ऑन साईडला स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये डिक्लरच्या रूपाने एक धाव मिळेल. फटका चांगला आहे, मात्र सरळ जाईल क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. काय चोरटी धाव घेताना पाहायला मिळतोय, मात्र प्रवीण यावेळी सक्सेस होऊ शकत नाही, प्रयत्न कमी पडले. त्याची ख्याती आहे प्रवीणची. यापूर्वी त्यांनी चपळतेनं अशा धावा घेतल्यात, मात्र यावेळी बाद होतोय.
गणेश
एक 2 फुटाचं अंतर तो पोचण्याच्या आधीच यष्ट्या चेंडू लागला, बाद होतोय.
गणेश.
त्याची जागा घेतोय गणेश जाधव.
मात्र तत्पूर्वी चांगली धावसंख्या आपण पाहतोय स्कोअर बोर्डवरती 30 धावा. यावेळी काय आवाज आलाय बॅटमधून आणि चेंडू जातोय तो stand and deliver, out of the park. षटकार येतोय. विलास जाधव पहा काय बॅटिंग करतोय. समोर आपण प्रवीणकडे पाहत होतो की प्रवीण खेळेल, चांगले फटके मारेल, मात्र विलासने इथे प्रेक्षकांची दाद मिळवले, प्रेक्षकांना इथे खुश केले ते विलासने. दोन षटकार मारले, दोन का तीन?
तीन मारले त्याचे.
विलासने तीन. विलासच्या बॅटमधून 3 षटकार आलेत आणि या षटकामध्ये 2 षटकार खेचलेत.
काय नाही ते बसलो.
क्रिकेटचा पुरेपूर आनंद लुटताना प्रेक्षक, षटकारांची आताशबाजी होते. विलास या सामन्याची पूर्णपणे मदार आपल्या खांद्यावर घेत असताना षटकारांची लयलूट केले त्यानं.
एक दोन टाके राहिलेत ना.
यावेळी चांगला फटका आहे गणेशचा, क्षेत्ररक्षक आहे मात्र त्याच्या डोक्यावरून जातो तो चौकाराच्या दिशेने सीमारेषेच्या पलीकडे.
इकडनं हा हा हा.
बॉलरचं नाव सांगा.
मग तेव्हा जाणार होतो आणि मला बॉलरला गेलो, मला परत मग आता काल गेलेलो, परत मला परवा बोलवलं.
अनिकेत
हा. मग पाऊस
पुढे येऊन सरसळ खेळण्याचा प्रयत्न गणेशचा, क्षेत्ररक्षक आहे, एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, जोरदार फेकी केली जाते, मात्र 2 धावा घेण्यापासून रोखू शकत नाहीत. थोडीशी गोलंदाजी खराब झाली, मात्र एकाच गावच्या 2 टीम आहेत आणि या 2 टीम एकामेकांसमोर लढत असताना फारसं टेन्शन नाही, गोदरेज नाही, कोणी जिंकलं तरी टीम आपलीच आहे, ही भावना मात्र या खेळामागे असायला हवी. वाईटचा इशारा येतोय.
मग काय, हारले हारले ते हारले, त्यांचं काय ते ओव्हरकप केलेलं लवकर.
साहिल चोरगे आमच्याबरोबर आजच्या दिवसामध्ये जोडलाय, अतिशय चांगलं त्याच्याकडून गुणलेखन पाहायला मिळतंय.
पाठवतो आता.
एक धाव.
फोन कर मला, मग काय होतं.
अनिकेत चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या 2 षटकामध्ये धावा बऱ्याच आल्या होत्या, तदनंतर मात्र अनिकेत चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. धावांचा रोख इथे थांबवलाय. विलास पुन्हा एकदा स्ट्राईकवरती येतोय. यावेळी फटका चांगला खेळला आहे, मात्र या फटक्यामध्ये तुम्हाला धावा मिळतील मात्र एक.
स्वप्नील असेल, रॉयल म्हणजेच राहुल असेल, अजय असेल, येरणेगावचे सर्वच मुलं या स्पर्धेकरता चांगली मेहनत घेतली त्यांनी. या स्पर्धा चांगली व्हावी म्हणून झगडतायत, मेहनत घेतायत. आजच्या दिवसामध्ये या भैरवनाथ चषकामध्ये अनेक प्रेक्षकांचा देखील चांगला. यावेळी चेंडू हवेमध्ये, एक क्षेत्ररक्षक त्याच्या खाली, झेल होईल का? कोणतीही चूक नाही. अतिशय शांत पद्धतीने हा झेल टिपलाय.
साहिल.
साहिल जाधवने हा झेल टिपलाय. शेवटपर्यंत नजर ठेवली, कोणती हालचाल नाही, चलबिलचाल नाही. अतिशय शांत पद्धतीने हा झेल टिपला आणि विलास ज्याने बहारदार खेळी केली होती तो बाद होऊन परततोय. त्याची जागा घेतोय प्रथमेश. अजय आमच्या बाजूला आहे आणि प्रत्येक खेळाडूचं नाव, त्याचा खेळ, त्याच्या खेळाच्या पाठीमागे असणारे त्याचं रेकॉर्ड, या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवतोय प्रथमेश. यावेळी ड्राईव्ह केलाय, ऑन साईडला फटका खेळलाय, मात्र काय होईल त्या ठिकाणी गरज नव्हती गणेशला, कारण सरळ फेकी केली होती ते यष्टरक्षकांच्या हातामध्ये. दरम्यान शेवटचा चेंडू होता, या चेंडूवरती एक धाव. दरम्यान 3 षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा लागतायत 50. आणि या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक लागलंय ते SGCC SAUDHARI या संघाच्या खात्यावर. यानंतरचा होणारा सामना ब्रह्मास्त्र क्रिकेट क्लब कुरोशी आणि सालोशी या दोन्ही संघाचा संघनायक नाणेफेकीच्या गोलसाठी या. आमच्या गावची टीम असेल कुरोशी ब्रह्मास्त्र आणि सालोशी. हा सामना जोरदार होईल. या स्पर्धेतील शेवटचा सामना असेल आणि या शेवटच्या सामन्यामध्ये चांगली लढत पाहायला मिळेल. या कुरोशी संघ आणि सालोशी संघ दोन्ही संघनायकांनी यायचं आहे. चला SGCC SAUDHARI क्षेत्ररक्षण लावून घ्या लगेचच. चेंडू द्या, एक चेंडू द्या. चला क्षेत्ररक्षण लवकर लावून घ्यायचं आहे. कुरोशी ब्रह्मास्त्र आणि सालोशी संघ आपण असाल तर लवकर यायचं आहे.
सुनील शिंदे.
सुनील शिंदे कर्णधार या लवकर.
गण्या आला.
बॅट्समन काय रे?
नाना गणेश नाना जाधव आणि विनायक जाधव.
गणेश नाना जाधव, गणेश जाधव,
कसं काय लागलं तेवढं? लेट टाकलं, ऑपरेशन झालं. आता महिना झाला, आज आज 2-3 दिवस झाले. नाही बाईक बाहेर टुर्नामेंट लागला असता हाताला सगळे करतो बेसटला.
गणेश आणि गणेश और विनायक.
विनायक जाधव.
चला गणेश जाधव लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
कोणाची?
51 धावा पाहिजे ना, 51 धावाचं आव्हान असेल.
हा गणेश
ही लढत मैत्रीपूर्ण असेल, ही बंधुत्वाची लढत असेल.
मग बाकी काय चाललंय?
कोण जिंकेल कोण हरेल हे महत्त्वाचं नाही, मात्र या सामन्याचा आनंद दोन्हीही टीम घेतील.
सकाळी आलो, ट्रॅव्हल्स म्हणजे छोट्या गाडी बाहेर.
जो जिंकेल तो आमचाच. मैत्रीपूर्ण लढतीमध्ये चांगले खेळी करताना आपल्याला पाहायला मिळेल. नना जाधव गणेश
बॉलर नेम,
जाधव नावाने, नना जाधव नावाने परिचित असणारा गणेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय.
नाही, विनायक
विनायक आणि गणेश, गणेश निघतोय, गणेश टू गणेश. यावेळी स्वीप करण्याचा प्रयत्न होता, लेग बाईचा इशारा पंचांचा, प्लस एक, सॉरी एक धाव मिळते लेग बाईच्या रूपाने.
बॉलर कोण आहे?
निवृत्ती जाधव यांच्या हस्ते टॉस गेला.
बॉलर
गणेश बॉलर पण गणेश, गणेश एक धाव.
ही ह्याने विनायक गणेशने.
यावेळी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाही.
हाफ ओव्हर होत.
चेंडू जातोय यष्टीरक्षकांच्या हातामध्ये, डॉट चेंडू येतोय. गणेश चांगला गोलंदाज आहे. गणेश टू गणेश. नाना जाधव यावेळी फटका चांगला खेळलाय, मात्र प्रथमेश आहे तिथे एकच धाव मिळेल. गणेश जाधव याच्याकडे बऱ्याच नजरा लागून राहिल्यात खेळाडूंच्या, प्रेक्षकांच्या आणि त्याच्या संघाच्या देखील. गणेश जोपर्यंत मैदानावरती आहे तोपर्यंत त्याच्या संघाला आशा असेल. यावेळी विनायक मात्र एक गिरकी घेतले पायावरती, डॉट चेंडू येतोय आणि सुरुवात पहा काय केले. 50 धावा, टार्गेट मोठा आहे, मात्र टार्गेट मोठा असलं तरी आपण इथे जिंकण्यासाठी आलोय, खेळण्यासाठी आलोय. टार्गेट मायने ठेवत नाही. डॉट बॉल, लगातारचा दुसरा चेंडू निर्धाव जातोय. गणेश यावेळी विनायक खेळून काढतोय.
लॉंग ऑन काऊ कॉर्नरच्या क्षेत्रामध्ये चेंडू अडवला जातोय. एक धाव घेतली जाते. दरम्यानच्या काळामध्ये षटक कंप्लीट होते.
निवृत्ती जाधव यांच्या टॉस घ्या.
निवृत्ती जाधव या नाणेफेकीच्या गोलसाठी आले का?
कॉईन दे साहेब.
चला सालोशी संघ आलाय का? या समोर या.
एक कॉईन आहे का?
वाईटचा इशारा येतोय.
Wide wide. हाँ ओके.
बॅटिंग घेतली गुरुश.
तो डी अभी का डिक्लेअर डिक्लेअर डिक्लेअर. हाँ
प्रवीण गोलंदाजी मार्कवर. गणेश नाना जाधव अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, मात्र अंधाधुंदी फायरिंग मी म्हणेन. डिक्लरच्या रूपाने एक धाव घेतली जाते जरूर, मात्र एका धावेने फारसं काही होणार नाही. चौकार षटकार खेचावे लागतील. प्रवीण यावेळी फटका चांगला सजवला आहे आणि हा जाईल 6 धावांच्या करता. षटकार येतोय विनायकाच्या बॅटमधून. फुल पॉवरफुल सक्सेसफुल. थोडीशी चेंडूला उंची दिली होती, मात्र बॅकफुटवरती गेले, भिरकावून दिला. 6 धावा येतात या फटक्यावरती. चेंडू द्या, चेंडू द्या. प्रवीण विनायक याच्यासाठी पुन्हा एकदा फटका चांगला सजवला आहे. काय होईल त्या ठिकाणी? क्षेत्ररक्षक आहे, मात्र पंचांचा इशारा येतोय 2 धावांचा. आणि यावेळी मात्र विनायकने थोडंसं मनावर घेतलंय. मोठे फटके खेळायला तो तयार झालाय. चेंडू चांगला दिसतोय आणि मोठे फटके देखील त्याच्या बॅटमधून येत आहेत. यावेळी ड्राईव्ह केलाय चेंडू त्या ठिकाणी, काय होईल? आणि नाही, कोणतीही धाव नाही.
डिक्लेअर.
तुम्ही सगळी मिळून
कॅच पकडला.
Dot ball. यावेळी पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, मात्र एकच धाव मिळेल. प्रवीणने देखील चांगलं षटक हाताळलंय. दरम्यान 2 षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा लागतायत 15 ना,
हाँ
15 धावा धाव फलकावर लागतायत. इथून पुढे 36 धावांची गरज असेल. 6 चेंडू 36 धावा, मोठं आव्हान आहे.
बॉलर
विलास विलास
विलास गोलंदाजी मार्कवर. चला स्पीडअप करा मित्रांनो. यानंतरचा होणारा सामना कुरोशी ब्रह्मास्त्र वर्सेस सालोशी. दोन्ही टीमनी लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, वेळ होतोय आणि या वाईटचा इशारा. फटका चांगला खेळलाय, थोडंसं आव्हान अवघड होत चाललंय DKSM सोंदरीच्या बाजूने आणि सामना झुकतोय तो SGCC सोंदरीच्या बाजूने. शेवटचं षटक, या शेवटच्या षटकामध्ये जवळपास 36 धावांची 35 धावांची गरज असेल. यावेळी फटका चांगला सजवला आहे, मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, झेल धरणीला दान दिला जातोय. गणेश नन्ना जाधव, दडपण घ्यायची गरज नाही, मात्र वाटतं तुम्ही नाही, झेल सुटतोय, कोणतीही धाव नाही, गमावण्यासारखं काही नाही आणि मिळवण्यासारखं देखील या सामन्यामध्ये काही नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्त फलंदाजी करायला पाहिजे. झेल होईल का नाही, प्रथमेश येतोय, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जाईल का? आणि दरम्यानच्या काळामध्ये 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. गणेश पूर्णपणे प्रयत्न करतोय, मात्र चेंडू सीमारेषेच्या पलीकडे धाडण्यामध्ये अपयश येते त्याला. विलास यावेळी मात्र फटका चांगला आहे, हा अंतर कापेल का? हो, yes, that's a huge six. Nana Jadhav यांच्या बॅटमधून आलेला हा षटकार अखेर ननाला सूर गवसलाय, मात्र विलंब खूप झालाय, उशीर झाला या फटक्याला. इथून पुढे मात्र तुम्ही सामन्याचा आनंद घेऊ शकता, एक विश्वास फटक्यांमधून निर्माण करू शकता. वाईटचा इशारा येतोय. विलास याचा हा चेंडू.
यावेळी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. प्रथमेश येतोय चेंडूवरती, कोणतीही चूक नाही. गणेश बाद होतोय.
किती पेतोय?
एकच नेली ती पण अर्धी व्हायलाच गेली.
तीन सोडली.
हा कशात नसेल.
सचिन लाल्या, सचिन
सचिन आलाय, लाल्या. सचिन सचिन ड्राईव्ह केलाय गलीच्या आणि पॉईंटच्या क्षेत्रामधून हा चेंडू जाईल एका धावेसाठी. मात्र इथे विजयी होतोय
ए आताच एक आणली.
SGCC SAUDHARI संघ
राहुल जाधव,
आणि पराभूत होतोय DKSM SAUDHARI. दोन्ही संघांचं मनापासून इथे स्वागत, आभार.
राहुल जाधव, गणेश नाना जाधव आणि सॉरी राहुल जाधव, गणेश नाना आणि विनायक जाधव.
विनायक जाधव, नाना जाधव, गणेश
बोल ना.
आणि विनायक जाधव यांना विनंती असेल की आपण स्टेजवरती या आयोजकांच्या वतीनं.
राहुल जाधव.
राहुल जाधव, विनायक जाधव.